लक्षात घ्या, समजा जर तुम्ही आता दिवसातून 2च तास अभ्यास करताय आणि थोडंसं मोटिवेट झाल्यानंतर तुम्ही जर उद्यापासून प्लॅन केला की मी 10 तास अभ्यास करेल, तर हे शक्य होत नाही, कधीच शक्य होत नाही. त्यामुळे जर तुम्ही दिवसातून 2 तास अभ्यास करत असाल तर तुम्ही असा प्लॅन करा की मी उद्यापासून 4 तास कसा अभ्यास करेल, म्हणजे तुम्ही पुढचे 8 दिवस 4 तास अभ्यास करणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये अजून तुम्ही 2 तास त्याच्यामध्ये वाढवा. असं टप्प्याटप्प्याने तुम्ही जर वाढवलं तर तो प्लॅन तुमचा सक्सेस होणार आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करायचं ठरवलं तर ते तुम्हाला टप्प्याटप्प्यानेच त्याच्यामध्ये वाढ करावी लागेल आणि जर ते शक्य नाही झालं तर तुमचा स्वतःचाही कॉन्फिडन्स कमी होतो आणि आपल्याला असं वाटायला लागतं की मी जे ठरवतो ते होतच नाही, त्यामुळे कॉन्फिडन्स कमी होतो. कॉन्फिडन्स कमी झाला म्हणजे अभ्यास कमी होतो. त्यामुळे तुम्ही किमान 1-1 2-2 तासाने तुम्ही अभ्यासात वाढ करणं अपेक्षित आहे, तेव्हाच तुमचे प्लॅन सक्सेस होत जातील. आणि जेणेकरून तुम्ही अभ्यास करत असताना तुम्ही कॉन्सन्ट्रेशन जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही केलेले प्लॅन हे सक्सेस झाले पाहिजे. त्यामुळे तुम्ही टप्प्याटप्प्याने याच्यामध्ये वाढ करा.